निकाल लागल्यानंतर त्याचं फुटेज पंचेचाळीस दिवसांच्या आत नष्ट करण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलाय. आयोगाच्या व्हिडिओ फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवली जात असल्याची शंका केंद्रीय निवडणूक आयोगानं व्यक्त केली आहे. निवडणूक झाल्याच्या पंचेचाळीस दिवसांनंतर सर्व सीसीटीव्ही webcasting आणि video footage नष्ट करण्याचे निर्देश आयोगानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिले. याच कालावधीमध्ये निकालाला आव्हान द्यावं लागणार आहे. निकालाला आव्हान दिलं तर ते फुटेज नष्ट होणार नाही. आयोगाच्या या निर्णयावरून आता विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. घोटाळ्यांना संरक्षण देण्यासाठी आणि सत्य लपवण्यासाठी हा खटाटोप सुरू असल्याचा आरोप ठाकरेंच्या shiv sena नं आणि congress नं केलाय, तर विरोधकांचा हा रडीचा डाव असल्याची टीका भाजपने केली आहे.
आयोगानं जो नियमात बदल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या घोटाळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी. आतापर्यंत हे नियम नव्हते.
माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाला अठ्ठेचाळीस तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल त्र्याण्णव बदलवलं अठ्ठेचाळीस तासात. याचा अर्थ दाल में काला है.
कुठलीही गोष्ट आली तर रडूबाई रडू, आक्षेप घेऊ, हेच congress चं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या.